आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा डॉक्टर योगेश कोडकर, MD panchakarma, Ayurveda चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क 9850827442 आणि 9764808592. वेळ संध्याकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत.
कार्यकर्त्यांची 100% इच्छा असणार आणि ती असलीच पाहिजे. परंतु याबाबत निर्णय देश पातळीवरती आणि राज्य पातळीवरती जे प्रमुख नेते आहेत ते घेतील. लवकरात लवकर कळेल आपल्याला कोण उमेदवार येतो. राणेसाहेब इच्छुक असतील तर चांगलंच आहे, त्यांना उमेदवारी मिळावी याच्याकरता माझ्या शुभेच्छा देतो. प्रत्येक मगाशीच बोललो तुम्हाला मी, प्रत्येक पार्टी ही आपल्या महाविकास युतीमधले प्रत्येक घटक म्हणणार की प्रत्येक ज्या ठिकाणी आपलं वर्चस्व आहे तो मागायचा प्रयत्न करणारच आहे. कार्यकर्त्यांच्या भेटी घेतल्या आणि निव्वळ फक्त आंगणेवाडीची जत्रा झाली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.